जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज वर्षभर टिकणारं चटकदार कैरीचं लोणचं करणार आहे. त्यासाठी ही लोणच्याची कैरी घेतली. 2 किलो कैरी आहे. लोणच्याची कैरी मे महिन्याच्या शेवटी विकायला येते. कैरी अशी कडक घ्यायची, नरम पडलेली कैरी घ्यायची नाही. कैरी आणल्यावर स्वच्छ धुवून घ्यायची आणि रात्रभर पाण्यात ठेवायची. कैरीच्या वर पाणी असायला पाहिजे. भरपूर पाण्यात कैरी ठेवायची. दुसऱ्या दिवशी कैरी पाण्यातून काढल्यावर कॉटनच्या कापडाने पुसून कोरडी करून घ्यायची. कैरीला अजिबात पाण्याचा अंश नको, नाहीतर लोणचं खराब होईल. सगळी कैरी मी कोरडी करून घेतली. त्यानंतर घरीच कैरी फोडून घेतल्या. अशा कैरीच्या फोडी करून घेतल्या. देठाचा भाग काढून एकसारख्या अशा फोडी केल्या. अशा पांढऱ्या शुभ्र फोडी घ्यायच्या, पिवळ्या पडलेल्या फोडी घेऊ नका. एका मोठ्या भांड्यात फोडी घेऊन त्यामध्ये या चमच्याने 1 चमचा मीठ, पाव चमचा हळद, मीठ व हळद या फोडीला लावून घ्यायचं. चमच्याने असं मिक्स करते. लोणच्यासाठी जी भांडी वापरत आहे ती भांडी कोरडी घ्यायची. पाण्याचा अंश कुठेही नको, नाहीतर लोणचं खराब होईल. हळद आणि मीठ सगळ्या फोडीला लागलं पाहिजे. हळद मीठ फोडीला लावल्यावर यावर कोरडं झाकण ठेवायचं आणि एक दिवस एक रात्र असंच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी याला हळद मिठाचं पाणी सुटते. यातील पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी एक चाळणी घेऊन त्याखाली एक भांडं ठेवायचं. चाळणीमध्ये ह्या फोडी काढून घेते. 5 मिनिट पाणी निथळून घ्यायचं. 5 मिनिटानंतर एक कॉटनचा कापड घेऊन त्यावर अशा कैरीच्या फोडी सुकायला ठेवायच्या आहे. मी फॅनखाली 3 तास फोडी सुकायला ठेवल्या. फोडीचं पाणी सुकायला पाहिजे, तरच आपलं लोणचं टिकेल. हे कैरीच्या फोडीचं निथळलेलं हळद मिठाचं पाणी आहे. फोडीचं पाणी सुकेपर्यंत लोणच्यासाठी मसाला तयार करायचा आहे. सर्व मसाला मी या चमच्याने मोजून घेते. सोप 5 चमचे, धणे 10 चमचे, मोहरी डाळ 1 वाटी, जिरे 5 चमचे, कलौंजी 1 चमचा. कलौंजीमुळे लोणचं टिकायला मदत होते. हे खडे मीठ आहे 8 चमचे, मिरची पावडर 6 चमचे.
गूळ बारीक करून 3 चमचे, हळद 1 चमचा, हिंगाचा खडा बारीक करून घेतला, लवंग 14-15, मेथीदाणे 2 चमचे, मिरे 1 चमचा, छोटा दालचिनी तुकडा. सुरुवातीला हे खडे मीठ मिक्सरमध्ये बारीक करून घेते. असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. यानंतर मसाले भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर कढई, सर्व मसाले लो फ्लेमवरच भाजायचे आहे. सोप भाजून घेते, हलकीशी भाजून घ्यायची, फक्त 1 मिनिट भाजायची आहे. काढून घेते. त्यानंतर जिरं भाजायचं, 1 मिनिटच भाजायचं. मी हे भाजून झालं की फॅनखाली थंड व्हायला ठेवत आहे. यानंतर धने भाजून घेते. धने खूप लवकर भाजले जाते. खमंग भाजायचे, पाण्याचा अंश नको म्हणून हे मसाले भाजून घ्यायचे आहे. कलौंजी थोडी गरम करून घेते. सर्व मसाले हलकेसे भाजून घ्यायचे, म्हणजे त्यातील मॉइश्चर कमी होते आणि लोणचं जास्त दिवस टिकते. मोहरीची डाळ पण हलकीशी भाजून घ्यायची, 2 मिनिट भाजून घ्यायची, काढून घेते. फॅनखाली हे मसाले थंड होऊ देते. यानंतर मेथीदाणे भाजायचे. मेथीदाणे 1 मिनिट भाजल्यावर यामध्ये मिरे, लवंग, दालचिनी हे सर्व 1 मिनिट भाजून घ्यायचं, गरम करून घ्यायचं. 1 मिनिटानंतर काढून घेते. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं खडे मीठ पण थोडं भाजून घ्यायचं आहे, गरम करायचं आहे. फक्त 2 मिनिट भाजून घ्यायचं. भाजलेले सगळे मसाले थंड झाल्यावरच बारीक करायचे आहे. 2 मिनिटानंतर काढून घेते. लोणच्यासाठी मी 600 ml शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, थोडा धूर निघेपर्यंत गरम करायचं. 6 ते 7 मिनिटात तेल छान तापतं. गॅस बंद करते. तेल धूर निघेपर्यंत गरम झालेलं आहे. हे तेल आता थोडं कोमट होऊ द्यायचं आहे. मसाले थंड झाले आहेत. मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेते. असं जाडसर मिक्सरमध्ये काढायचं. जिरं पण असंच जाडसर मिक्सरमध्ये फिरवायचं. सोप पण अशीच जाडसर काढून घ्यायची. धने खूप बारीक करायचे नाही, पावडर करायचं नाही, असे जाडसर काढायचे. भाजलेला मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेतलेला मसाला एका परातीमध्ये काढून घेते. लोणच्यासाठी खडे मीठ घेत आहे. खडे मीठ जास्त खारट असते, साधं मीठ घ्यायचं असेल तर यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं. खडे मिठामुळे लोणचं टिकायला मदत होते. 9-10 मिनिट तेल थोडं कोमट होऊ द्यायचं. तेल थोडं थंड झालेलं आहे. यामध्ये बारीक केलेला हिंग, कडकडीत तेलामध्ये हिंग टाकायचा नाही, जळू शकते. तेल थोडं थंड झाल्यावर, कोमट झाल्यावरच हिंग टाकायचा. हिंग तेलात होईपर्यंत हा मसाला मिक्स करून घेते. घरी केलेला सर्व मसाला तेलात टाकून मिक्स करते. असं तळापासून मिक्स करायचं. हे खूप गरम आहे. हा मसाला पूर्णपणे थंडगार झाल्यावरच यामध्ये कैरीच्या फोडी टाकायच्या. हा मसाला थंड व्हायला 1 ते 1.5 तास लागतो. खूप गरम आहे, थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं. हा मसाला मी फॅनखाली ठेवत आहे. कैरीच्या फोडी पण छान सुकल्या आहेत. 3 तासात याचं पाणी पूर्णपणे सुकलं आहे. फोडी यापेक्षा जास्त सुकवायच्या नाही. 1 ते 1.5 तासांनी लोणच्याचा मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. मिक्स करून घेते. मसाला थंड झाल्यावरच फोडीवर टाकायचा. यामध्ये रेडीमेड लोणच्याचा मसाला टाकत आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा मसाला घ्या. मी एक पॅकेट 100 ग्रॅम मसाला घेत आहे. मिक्स करते. असं सगळ्या फोडीला लावून घ्यायचा. यामध्ये घरी तयार केलेला थंड झालेला हा मसाला टाकायचा. या चमच्याने 3 चमचे बारीक केलेला गूळ हे मिक्स करून घेते. प्रत्येक फोडीला मसाला लागायला पाहिजे. 5 ते 6 मिनिट छान मिक्स करून घ्यायचं. आपण लोणचं करण्यासाठी जी भांडी वापरतो ती कोरडी असायला पाहिजे. अजिबात पाण्याचा अंश नको. यावर झाकण ठेवून द्यायचं. हे रात्रभर असंच राहू देते. दुसऱ्या दिवशी बघा तेल वर आलं आहे. लोणच्याचा मस्त सुवास येत आहे. रंगही छान आला. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा.
मस्त चटपटीत लोणचं तयार आहे. ताजं ताजं लोणचं चवीला छान लागते. लोणचं स्वच्छ कोरड्या उन्हामध्ये गरम केलेल्या काचेच्या भरणीत भरायचं. लोणचं भरणीमध्ये भरताना मोठ्या साईजच्या भरणीत भरा, त्यामुळे लोणचं हलवून घ्यायला सोपं होईल. दररोजच्या वापरासाठी छोट्या भरणीत लोणचं काढायचं. भरणी स्वच्छ कोरड्या थंड ठिकाणी ठेवायची. भरणीतून लोणचं काढताना चमचा कोरडाच घ्यायचा. भरणीमध्ये लोणचं भरल्यावर तेल असं लोणच्याच्या वर असायला पाहिजे. ह्या काही टिप्स लक्षात ठेवल्या की लोणचं वर्षभर छान टिकतं. छान रसरशीत लोणचं तयार आहे. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.